हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल ही प्राजक्ताची फुलं. सो आता संध्याकाळ झाली, म्हणजे संध्याकाळ ऑलमोस्ट होत आली आहे, त्याच्यामुळे प्राजक्ताची फुलं फुलं एकदम अशी कोमेजल्यासारखे झाले आहेत, कारण की ही फुलं खूप नाजूक असतात. तर आज मी प्राजक्ताच्या फुलांचा व्हिडिओ मी आधी टाकला आहे. सो आज प्राजक्ताच्या फुलांचं असं काही नाही आहे. आज मी तुम्हाला दाखवणार की कोकणात जे घटी बसवले जातात ते कसे बसवले जातात, का बसवले जातात, हे सगळं दाखवणार आहे. आणि ही आपली परंपरा, ही आपली संस्कृती आहे आणि तीच आपण जपली पाहिजे. सो ही जी परंपरा आहे, ही संस्कृती आहे, ती आपण जपलीच पाहिजे. तसे तुम्ही आता ब बघितलेत ना तर कोकणात जे काही नवरात्र आहे, जे काही नऊ दिवस असतात, तर घटी बसवले जातात आणि मग घटी बसवल्यानंतर मग फुलांच्या माळी वगैरे अशी मोठी प्रोसेस आहे. सो मी ते सगळं सांगणार आहे. आणि आत्ता जरी तुम्ही कोकणात येऊन जरी बघितलात, म्हणजे जे देवळांमध्ये जरी बघितलात, जे काही देवळं असतील म्हणजे देवींची वगैरे, तर तिथे पण सुद्धा तुम्हाला रो दिसेल. रो म्हणजेच एक प्रकारचं देवाचंच असतं ते, ते पण मी तुम्हाला सांगेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवळातसुद्धा घटी बसवले जातात, जशा माळी आपण देवाला वाहायला जातात त्याप्रमाणेच. तर आम्हीसुद्धा कोकणात राहतो आणि आम्हीसुद्धा दरवर्षीप्रमाणे घटी बसवतो, म्हणजे नऊ नवरात्रीचे नऊ दिवस नऊ दिवस फुल मस्त अशी मजा असते. आणि त्याचप्रमाणे नऊ दिवसाचे नऊ माळी आम्ही देवाला घालतो आणि ते तुम्हाला दाखवते आत्ता. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल हे बघा, हे ह्याला म्हणतात घटी. आणि प्रत्येक घरात कोकणामध्ये प्रत्येक घरात हे असं बसवलेलं असतं, हे देवाचंच असतं. आणि तुम्ही बघू शकता ह्या माळी वगैरे सोडलेल्या आहेत. सो आजची माळ जी आहे ती पाचवी माळ आहे आणि ह्यालाच म्हणतात आपल्याकडे घटी. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की अशी की जे काय आपलं देव देवारा असतो, म्हणजे जी काय आपली देवाची रूम असते, त्या देवाच्या रूममध्येच हे सगळं केलं जातं. आणि तुम्ही बघू शकता वरपर्यंत दाखवते मी. आजची जी माळ आहे ती आपली पाचवी आहे आणि अशा आपल्या माळी आहेत. सो कोकणामध्ये अशा खुंटी असतात आणि आमच्याकडे पण खुंटी आहे. सो आता तुम्हाला जास्ती कुठे दिसणार नाही, जी जुनी घरं आहेत त्यांच्या घरातमध्ये तुम्हाला दिसेल. तर अशा खुंटी असतात आणि या खुंटीला ह्या अशा माळी बांधलेल्या असतात बघा. सो हलवायचं नसतं, चुकून माझा हात लागला. सो हे असं असतं. हे तुम्ही बघू शकता केळीचं पान आहे, केळीच्या पानावरती तांदूळ वगैरे आहेत आणि हे तुम्हाला नारळ वगैरे दिसेल. सो हे जे करतात त्यानंतर हा नारळ जो असतो तो शेवटच्या दिवशी वगैरे फोडला जातो आणि नंतर तुम्हाला जे तांदूळ दिसतात ते तांदळाची खीर वगैरे केली जाते. तर नव्याचे नऊ दिवस अशा नऊ माळी आपल्या देवाला अर्पण केल्या जातात अशा ज्या नारळावरती. सो आजचा पाचवा दिवस आहे, अजून चार दिवस आहेत आणि त्याच्यानंतर मग दसरा असतो वगैरे, मग हत्यारं वगैरे पण पूजा पूजायला म्हणजे पूजतात. सो मग सोनं वगैरे लुटलं जातात, म्हणजे आपट्याचे पानं वगैरे लुटले जातात. जसं आपण घरी जे एकमेकांना देतो तसंच देवळात जाऊन पण सगळे एकत्र अख्खा गाव गोळा होतो. कोकणामध्ये अशी पद्धत आहे, अख्खा गाव गोळा होऊन मग झाकडी वगैरे मळली जाते. झाकडी मळल्यानंतर म्हणजे तुम्हाला माहिती असेल झाकडी म्हणजे काय असतं, म्हणजेच थोडक्यात गाणी वगैरे गायली जातात. त्याच्यानंतर मग एकमेकांना देवाला वगैरे सोनं वाटलं जातं. तर अशा पद्धतीने दसरा सेलिब्रेट केला जातो आमच्या कोकणामध्ये. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवसांची ह्या अशा माळी वगैरे सोडल्या जातात. आता दुसरी गोष्ट म्हणजे जी काही देवळं आहेत देवींची वगैरे असतात, जसं आमच्याकडे चंडीकाई देवीचं आहे तर रोवण रो म्हणतात रो असं. तर रो काय असतं की जे आपले तुम्हाला माहिती असेल जे पावटे असतात ते ते पावटे तिथे मातीमध्ये टाकले जातात आणि त्याची जी काही जी झाडं येतात तर ते शेवटच्या दिवशी काढून म्हणजे देवाचंच असतं, सो ते दि दिलं जातं आणि मग ज्या काही बायका वगैरे असतात ते आपापल्या केसामध्ये घालतात. सो देवाचं असतं ते. सो अशा तऱ्हेने आता दसरा दसरा आल्याजवळ, दसऱ्यानंतर दिवाळी आहे. सो लागोपाठ असे आपले सण आले आहेत, त्याच्यामुळे पहिला आपला दसरा सेलिब्रेट करणार आहोत. तर असं सगळी पद्धत असते कोकणामध्ये. तुम्ही कुठल्याही प्रकारची फुलं तुम्ही देवाला अर्पण करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की कोकणामध्ये बऱ्याच प्रकारची फुलं आहेत, जशी रानटी फुलं आहेत. आता तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला गोंडे दिसतात, परत ही प्राजक्ताची फुलं दिसतात, परत गोखरण आहे, जास्वंदी, असे वे वेगवेगळ्या प्रकारची फुलं तुम्ही देवाला वाहू शकता. पण जी आधी लोकं होती म्हणजे आधी अजूनही करतात. तुम्हाला रानभेंडी माहिती असेल तर रानभेंडीचीसुद्धा फुलं आपल्या देवाला वाहिली जातात अशाच माळी वगैरे करून. दुसरी गोष्ट म्हणजे कोकणामध्ये जास्ती जस जशी आपल्याकडे ह्याची झाडं म्हणजे चाफा, व्हाईट चाफा जो असतो त्याचीसुद्धा पण केली जाते. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये आपल्या जे काही नवरात्री असते ती नवरात्री अशी सेलिब्रेट केली जाते आणि असं सगळं केलं जातं. म्हणजे त्यांना थोडक्यात घटी असं म्हणतात. आमच्याकडे असं म्हणतात की घटी बसले म्हणून ते असं असतं. हे बघा. सो ही जी माळ दिसते ती आजची माळ आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हीसुद्धा जर कोकणातले असेल तर कोकणातसुद्धा म्हणजे प्र तुम्हाला जर आवाज येत असेल तर हा आवाज आहे माकडं आले त्याच्यामुळे हा आवाज येतो. तुझी दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर आता कोकणात असेल तर कोकणात तुम्हाला हे अनुभवायला हे बघायला मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक जसं मालवणला वेगळ्या पद्धती आहेत, जसं कोकणला वेगळ्या पद्धती आहेत, तसं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. तशी ही आहे आपल्या ठिकाणची पद्धत. सो ह्यांना म्हणतात घटी, म्हणजे नवरात्रीमध्ये असे घटी बसवले जातात. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.